महाराष्ट्राच्या राजकारणातलं पुढलं पाऊल कोणतं? नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सत्ता म्हणजे नेहमीच चढ उतार, पण गेल्या काही दिवसात जे घडलं ते फक्त घटना नाही, ती आगामी राजकीय वादळाची चाहूल आहे. आज आपण बोलणार आहोत कोकाटे प्रकरण, पंचवीस मिनिटाची गुप्त बैठक आणि येणाऱ्या मंत्रिमंडळ फेरबदलाची शक्यता. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या मोबाईलवरती रमी खेळतानाचा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रात व्हायरल झाला. शेतकऱ्याच्या प्रश्नावरती चर्चा सुरू असताना मंत्री महोदय सभागृहात खेळ खेळताना दिसले. हा प्रकार उघड झाल्यावरती विरोधकांनी जोरदार हल्लाबोल केला. शेतकरी आत्महत्या करतायत आणि मंत्री मोबाईलवरती रमलेत असा संपूर्ण सवाल महाराष्ट्रात घुमला. हा फक्त एक व्हिडिओ नव्हता, तो जनतेच्या मनातला राग, असंतोष आणि सत्ताधाऱ्याच्या जबाबदारीचा प्रश्न होता. या वादानंतर एक गुप्त बैठकीची चर्चा मात्र महाराष्ट्रामध्ये जोरदार सुरू झाली. ती म्हणजे गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांनी जवळपास पंचवीस मिनिटे बंद दाराआड चर्चा केल्याचं समजतंय. नेमकं या बैठकीत काय झालं? मंत्रिमंडळ फेरबदलाबद्दल शिक्कामोर्तब झाला का? कोकाटे यांचा राजीनामा घेतला जाणार का? की मोठ्या राजकीय डावाची तयारी आहे? आता अशा प्रश्न असा राजकीय वर्तुळामध्ये या गोष्टीची चर्चा चालू आहे. अधिकृतपणे कोणीही काही सांगितले नाही, पण सूत्र सांगतात मोठे फेरबदल लवकरच महाराष्ट्रामध्ये जाहीर होऊ शकतात. या समीकरणात अजित पवार गटाचं महत्व वाढल्याचं दिसतंय. अजित पवार यांनी पत्रकार परिषदेत म्हटलं आहे की कोकाटे यांच्या संदर्भामध्ये अंतिम निर्णय मुख्यमंत्री महोदय घेतील. त्यांच्या या वक्तव्याचा अर्थ स्पष्ट आहे, राजकीय डावपेच अजून सुरू आहेत आणि सत्ता संतुलन साधण्यासाठी काही मंत्र्याच्या जागा हलणार हे मात्र नक्की आहे. तसेच माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या नावाची अलीकडे महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू झाली. अजित पवार यांच्या एका स्टेटमेंटमुळं असं भासायला लागलं की धनंजय मुंडे यांची पुन्हा मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागणार की काय. धनंजय मुंडे यांच्याही नावाची चर्चा तेवढ्याच जोराने चालू आहे, पण त्यांच्या नावालाही तेवढाच विरोध महाराष्ट्रामध्ये होताना दिसतोय. छगन भुजबळ यांचा शब्दही महाराष्ट्रात मग पुन्हा घुमताना दिसतोय की छगन भुजबळ यांनी महाराष्ट्राला शब्द दिला होता की ज्यावेळेस धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळामध्ये रिटर्न घेतलं जाईल त्यावेळेस मी राजीनामा देईल. पुन्हा हाच प्रश्न पुन्हा महाराष्ट्रापुढे येतोय, भुजबळ राजीनामा देणार का आणि धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागणार का? यामुळे आगामी दिवसात राजकीय तापमान आणखी वाढणार हे मात्र नक्की. पण या सगळ्यात एक महत्वाचा प्रश्न मात्र आहे, जनतेचं काय? शेतकरी आजही रस्त्यावरती आहे, पिकांना भाव नाही, कर्जमाफी अंधातरी आहे आणि त्यावर उपाय करण्याऐवजी सत्ता टिकवण्यासाठी राजकारणात राजकारण सुरू आहे.
जनतेच्या मनातला राग वाढतोय. लोक विचारतायत, खेळ रमीचा आहे का राजकारणाचा? शेतकऱ्याचं भविष्य कोण ठरवणार? या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणाला कुठे घेऊन जातात, हा महाराष्ट्रातील जनतेचा प्रश्न आहे. कोकाटे यांचा राजीनामा घेणार का? फेरबदलात आणखी किती मंत्री घरी पाठवणार? आणि सर्वात मोठं, जनतेच्या मनातला प्रश्नाचे उत्तर मिळणार कधी? हा एक महत्वाचा आणि सामान्य जनतेला महाराष्ट्रातल्या पडलेला प्रश्न आहे. आगामी दिवसात सत्ता समीकरण बदलतील, पण बदलणार का जनतेचं आयुष्य? हाही तेवढाच महत्वाचा प्रश्न आहे. तोपर्यंत एकच प्रश्न, महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेने चाललंय? महाराष्ट्राच्या राजकारणातलं पुढलं पाऊल कोणतं? जय हिंद.